जर्सी बैल हावरा होता ह्याच्यासाठी, करवंदांसाठी. बघ बघ बघ, कलवंद कलवंद.
चिडवतेस त्याला.
गाईच आम्ही दोघी तर रिलॅक्स बसले हो आणि आम्हाला आता माहिती पडलं एक बैल सुटला आमचा आणि तो तिथं रानात फिरताय. आणि झालं त्याला जर आम्ही समजलं ना इथे बसले आमच्या अंगावर पण येऊ शकतो. दाखव गाईस, तो बघा सुटलाय, तो मस्त मजा मारताय. कड प्रोमॅक्स करवंदाच्या माग. अरे मला पण ठेव. ही बघ बघ बघ, उद्या जर आणले ना टोपली बाई सगळं खाईल.
दोनच खाल्ले ता तसं.
काय खोटी बोलते, शपथ घे.
हा चार खाल्लं.
चार शपथ घे.
किती खाल्लं मग?
केवढं भेटलं दाखव की.
परत बोल एका करवंदावरून आता स्टार्ट केला पण पाठी ग. हे असं काय होतं? हे साईडला होतं.
गाईज आम्हाला पहिल्या ठिकाणी करवंद करवंद भेटलेली आहेत.
गोड आहेत,
ते बघा गोड आहेत, मस्त आहेत.
गोड आहेत काय?
बाबा आमची हेल्प करते.
पिशवीमध्ये क करवंद बघा किती साठलेत एकदम जास्त.
स्टार्टिंग स्टार्टिंगच केले.
<laughs>
स्टार्टल कशी बाबांची हाईट असतं ना
ते बघ तिकडे बघ किती आहेत. थांबा जाऊ दे, झूम करायला लागतील.
तिथे जाते जाशील ते का काट्यात.
काटा नको पाहिजे होतं. हो बाबा आतमध्ये नका जाऊ, खाली ही असेल काटा असतील.
ही आमच्या बाबांची काठी केवढी मोठी आहे.
<laughs> खाऊ नकोस.
दाखवता ब्लॉग मध्ये दाखवता मी खा का काय.
काय खातेस तू?
हम्म.
ब्लॉगचं फक्त बहाणा आहे. हे बघा इकडे आलेलो आहोत आम्ही. ए नाव काय ग ह्या रानाचं? अय ब्लॉगर
पहिलीचा माल आपला बाजारात
बाजारात नाही ग, मला माहिती आहे पण त्या लोकांना माहिती नसेल ना म्हणून बोलतोय.
किती वेळा सांगितलं.
सांगितलेस काय? थोडा अलग दिसला असेल ना. हे बघ इकडे पण भरपूर आहेत. हे इकडे जा, इकडे जा आई. हे बघ इथे जवळच आहेत आतमध्ये.
कुठे
ते बघ
हो आलो बाबा.
संघर्ष बघा एक एक करवंदसाठी.
हो मी पुढे जाऊन भेटलं नाही तर रिक्स नको काय पिया.
हम्म. भेंडी वरतीच सगळी करवंद आहेत ती.
आम्हाला फक्त करवंद साठवायची मतलब आहे, खायचा म्हणतात काय पिया.
हम्म.
वरून बघा आम्हाला केवढं भेटलं करवंद. दिसतंय शूटर आमचा बरोबर शूटिंग नाही
हम्म. शूटरला प्रॅक्टिस नाही ग. पहिले होती प्रॅक्टिस, आता प्रॅक्टिस नाही आहे.
कर मग.
आम्ही ब्लॉग नाही काढत, आम्ही रील्स काढतो. फिल्टर लावून.
हा बाबा हा हा इथे करवंद आहेत ना.
चल चल बाबा ओरडते. जाऊ दे, येताना घेऊ अर्धे. चला ते पहिलीचा माल दाखवतो तुम्हाला.
आता एवढा पण सुरू नको, मला पण पुढे जाऊ दे ब्लॉगला आले. घे आता बोल आता. पहिलीचा मान तुझी बोल बहीण बोलत होतीस ना.
काय बोलू आता? तूच गेलीस पुढं, तू बोलायला पाहिजे. चॅनल तुझा का माझा? अरे स्टॉप का घेतला?
बाबांनी पण खाल्लं आणि पिया चारच दिलं.
अरे भेंडी मीच नाही खाल्लं काय?
आई तुला घरी गेल्यावर येतो ना पाहिजे तेवढं.
आधी साठायला तर पाहिजे थोडं. तर आम्ही चाललोय रस्त्याने, बघू शकता तुमचं ब्लॉगर बघा छोटू. तर चलते रहो चलते रहो चलते रहो.
पावसासारखं वातावरण झालंय आज, म्हणून असं डोका दुखल्यासारखं होत आहे.
हम्म. माझं नाही होत, मी तर दुपारी झोपलेली.
ही पोरगी एक्स्ट्राचीच बोलते रे,
काय बोलता मग?
एक्स्ट्रा.
अरे त्याशिवाय आपण आपले ब्लॉग फे फेमस नाही होत. थोडा ही फनी डायलॉग पण झाले पाहिजेत.
ठीक आहे, एवढी मोठीगिरी केलंस ना नंतर लाजू नकोस पिया.
नको एवढा टाकू नकोस, नाही टाकशील बिकशील.
बाबा सिरियस घेतात ब्लॉग म्हणजे.
बाबा चालते.
हा माझा हा माझा मोस्ट फेवरेट रस्ता आहे. किती छान दिसतो ना जाताना.
आणि खाली बघ दगड आहेत ते.
खाली दगड बघितली तर करून जायला लागतं, पावसात वाट लागते.
<laughs> ती बात अलग आहे. भेंडी लॉकडाऊन मध्ये माहिती आहे तुझी आलेला चक्रीवादळ, तेव्हा कसली झाडं पडलेली
हो पिया होतीस ना
होती, बघायला आलेली ना आपण
तेव्हा जर मी ब्लॉगिंग करत असती तर किती चाल चाललं असतं.
तेव्हा फेमस असतीस. हम्म.
बाबांना काजू भेटला बघ रस्त्यामध्ये,
बघू बघू दाखवा बाबा, काजू टाकला का काय?
बी घेतलं.
बी घेतलं काय फक्त?
आपण आपल्या कलमातले काजू खाऊया पिया आज. करवंद दिसली का आपल्याला बघ बाबा इथं आहे.
कुठेच करवंद? हा बाई बाई इथं पण आहे छोटू, इधर इधर.
हो का अशी करतेस पिया?
हे बघ.
ऑफ कॅमेरा बोलायची हिंमत नाही पियाची, ऑन कॅमेरा बघ मला कशी बोलताय, तेव्हा मार खाईल पिया अशी बोलली तर.
दोनच भेटला पिया. हा खा तू, नाही तर रडशील बाहेर.
शी, तो पण आंबट अशी.
म्हणून चेक करून घ्यायची करवंद.
अरे जी लाल दिसतात ना ती लोक हीच असतात, खराब असतात, आंबट लागतात.
खराब असतात, गोड चांगली कोणती असतात?
असतात कोणती ते दाखवतो तुला पुढं.
करवंदासाठी प्रिया हारी आहे ना तुला.
आमच्या इथे भेटत नाही ग,
तुमच्या इथे करवंद नाही भेटत?
आमच्या इथे बोरं भेटतात, बोरीचा माल.
बोरं पाहिजे होती मला, बोरं.
ते पण नाही मी कधी खाल्लेत.
कोकम नाही आलेत का बाबा नो?
कोकम ते हा हा कोकम फेमस आहे, यावर्षी आला नाही.
तर आता आम्ही पुढे आम्हाला करवंद भेटलं का आम्हाला तुम्हाला दाखवतो. इथे आम्ही स्टॉप करतो, पियाला पण रिलॅक्स होऊ दे.
हात दुखलं, चला बाय बाय.
ओके, तर पुढच्या स्टॉपवर आले. आता इथे करवंद आहेत बाबांच्या हातात.
हा कच्ची पण घेतली आहे यार बाबा, एवढीच काढली होती.
थोडं थोडं करत आम्ही जातो. इथं पण आहेत बाबा, ह्याच्यावर पण आहेत. साचली पाहिजे पिशवी एक तरी. मस्तपैकी घरी जाऊन खाणार काय पिया?
हम्म.
पियाजी कॅमेरा दिसला काय ओव्हर ऍक्टिंग सुरू पियाची. हे बघा करवंद, आंबट आहे हा, आंबट आहे, निव्वल आंबट आहे
आंबट आंबट आहे का? हम्म.
ना,
अरे गोड कमळ करवंद कुठे भेटतील आता?
निव्वल आंबट करवंद भेटते निव्वल. आंबा घे घे आंबा.
आंबा नको,
मला खूप खायचं होतं, मला
कच्चा
मला असा रायवल आंबा खायची लई इच्छा होती. साधा कलबाचा खाऊन कंटाळा आलाय.
भेटतेत ना म्हणून.
गाईज आता आम्ही कलमात पोचले आणि कलमामध्ये आता आम्ही करवंद खातोय आणि करवंद खाऊन झाल्यावर आम्ही कुड्याची फुलं गोळा करणार आहे, जी माझी फेवरेट आहेत, जिची टेस्टी भाजी लागते, एकदम फेवरेट, एकदम मोस्ट फेवरेट. दाखव पिया. ते एवढीच भेटले त्यामुळे एवढी खाणार आहे आणि उद्या नंतरला कधीतरी आम्ही आमच्या गँगसोबत जास्त खायला येऊ. गाईज आम्ही दोघी तर रिलॅक्स बसले हो आणि आम्हाला आता माहिती पडलं एक बैल सुटला आमचा आणि तो तिथं रानात फिरताय. आणि झालं त्याला जर आम्ही समजलं ना इथे बसले आमच्या अंगावर पण येऊ शकतो. दाखव गं पिया, तो मागं आहे, मागं दिसतंय.
हम्म.
हा बघा इथं बैल, हावाला बैल, हावाला बैल इथं दिसताय. तो आला ना, सुटलाय तो, पूर्ण मजा मारताय, कोण नाही तर रानात. गाईस तो बघा सुटलाय, तो मस्त मजा मारताय, मस्त एकदम फिरताय, अख्खा रान फिरून घेताय. आणि हा हा ह्याला बिचारायला टुकटुक बावली.
बिंदी लावून बिंदी काले बिंदी काले फिरते.
बघ कसं एकटक बघताय.
अरे जोकर वाटतंय खरं सर्कस मधला.